नमस्कार मैत्रिणींनो, अवनी कलेक्शन मध्ये तुमचं स्वागत आहे. तर आपण आज नवीन पॅटर्न आणलेला आहे, बांधणी पॅटर्न. बांधणी पॅटर्न सगळ्यांनाच आवडतो. खूप छान पॅटर्न आहेत. त्याचा ब्रॉड पट्टा आहे लेसचा, खूप छान पट्टा आहे. फॉईल प्रिंट मध्ये वर्क आहे त्याचं. खूप सॉफ्ट फॅब्रिक आहे. कलर खूप ऍक्टिव्ह आहे. चला तर आपण तिला ओपन करून बघूया. किती सुंदर साडी आहे हे बघा, किती ऍक्टिव्ह साडी आहे. लुक किती सुंदर आहे साडीचं. खूप सॉफ्ट फॅब्रिक आहे. कलर खूप छान आहे, रिच आहे. खूप छान छान कलर आहेत त्याच्यामध्ये. नवीन दिवाळीसाठी खास आपण आणलेले आहे. त्याची प्राइस खूप छान लावलेली आहे आपल्या अवनी कलेक्शन मध्ये. मात्र आठशे रुपये प्राइस आहे. बांधणी पॅटर्न खूप खूप चालतो, सगळ्यांनाच आवडतो बांधणी पॅटर्न. ब्लाउज पीस पूर्ण भरलेला आहे. कलर खूप ऍक्टिव्ह आहे. हा बघा, हा कलर किती सुंदर आहे, किती रिच आहे. तर नक्की या आपल्या अवनी कलेक्शनला. हा बघा, हा दुसरा कलर, खूप छान कलर आहेत. धन्यवाद.